हे राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह म्हणजे हे जे युनियन आहे, हे युनियन यांचे तीनशे कोटी रुपये लोकांचे बुडालेले आहेत. एकूण बारा शाखा आहेत. या बारा शाखेपैकी नऊ शाखा जवळजवळ प- परळी शहरातल्याच आहेत. या तीनशे कोटी ठेवीपैकी अडीचशे कोटी ठेवी हे परळी शहर आणि परळी तालुका एवढ्यातल्याच मर्यादित आहेत. आणि कर्ज सुद्धा तीनशे कोटी रुपयाचं जे कर्ज वाटलेलं आहे, हे सगळे म्हणजे तीनशे कोटी बुडाले, हे कर्ज रुपयेच बुडालेले आहे. यार कोणाचा मोबाईल आहे? हे जे तीनशे कोटी रुपये परळी तालुक्यातल्या लोकांनाच कर्ज दिले आणि ठराविक लोकांना इथल्या राज्यकर्त्यांचे जे अ, डावे उजवे आडवे तिडवे जे कोणी आहे यांनाच कर्ज दिलंय. कर्ज कसं दिलंय? एक रुपयाचं सुद्धा तारण नाही, कुठला कागद नाही, मॉर्गेज नाही, काही नाही. अशा पद्धतीने बेधुंदपणे तीनशे कोटी रुपयाचं कर्ज वाटलं गेलंय आणि अडीचशे कोटी रुपये जवळपास वीस ते पंचवीस हजार लोक हे या परळी शहरातले आहेत, परळी शहर आणि तालुक्यातले, ग्रामीण भागातले, म्हणजे पंचवीस हजार लोकांची बुडवणूक या ठिकाणी झालेली आहे. संपूर्ण मराठवाड्याचा जर विचार करायचं झालं तर पाच हजार कोटी अ, ठेवीदारांचे बुडाले. आठ जिल्ह्यातल्या सोळा लाख ठेवीदार आहेत, त्यातले दीड लाख ठेवीदार, दीड ते पावणे दोन लाख ठेवीदार हे फक्त बीड जिल्ह्यातले आहेत. आणि बीड जिल्ह्याच्या रेल्वेचे आलेले पैसे, भूसंपादनाचे आलेले पैसे, सगळेचे सगळे पैसे, ज्येष्ठ नागरिकांचे पैसे ह्या लोकांनी अ, अगदी तेरा टक्के, सोळा टक्के, अठरा टक्के, काही वेळा तर तेवीस टक्के व्याजदर देऊ अशा प्रकारची प्रलोभनं दाखवल्यामुळं या मल्टीस्टेट बँकांमध्ये पैसे ठेवले. आता याचा मार्ग काही ना काही काढावा लागेल, कारण साईराम आणि जिजाऊ या बाकींच्या बाबतीमध्ये आपण एमपीडीए अंतर्गत प्रस्ताव केला आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला मंजुरी दिली आणि आता त्या प्रॉपर्टी सगळ्या सीज त्या ठिकाणी झालेल्या आहेत. तसं राजस्थानी मल्टीस्टेटचे फक्त आणि फक्त चंदुलाल बियाणी ज्यांच्या चेहऱ्याकडे बघून लोकांनी पैसे ठेवले होते तेवढेच एकमेव अटक आहेत. मला वाटतं त्यांच्या मुलाची तर जामीन पण झाली आणि बाकीचे अजून अठरा संचालक हे फरार आहेत आणि त्या अठरा संचालकांना पोद्दार शाळा आहे इथली कोण त्यांचीच, या मल्टीस्टेट वाल्यांची पोद्दार स्कूल आहे, त्या स्कूलमधून दर महिन्याला पैसा पुरवला जातो आणि हे संचालक हाती लागत नाहीत. आम्ही बीड एस पी ला विनंती करणार आहे, आयजी ला सुद्धा विनंती करणार आहे की हे जे फरार संचालक आहेत हे लवकरात लवकर उचलून आत टाकावेत आणि इथले सचिन उबाळे जाधव सर, त्याच्यानंतर केशव मुंडे, इथले जे स्थानिक लोक आहेत, अं, क्षीरसागर आहेत, फडताई आहेत, हे सगळ्यांना विनंती आम्ही अशी करणार आहे, या संचालकांचे भाऊ, त्यांचे नातेवाईक, ज्यांच्या कोणाच्या नावावर ह्यांनी प्रॉपर्टी केलेले आहेत, ते सगळे कागद गोळा करून तुम्ही एमपीडीएचा प्रस्ताव लवकरात लवकर पाठवायचा बघा. आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगून यांच्या सगळ्यांच्या प्रॉपर्टी सीज करू आणि त्या प्रॉपर्टीतून जेवढे पैसे येतील ते लवकरात लवकर अं, ठेवीदारांना, छोट्या ठेवीदारांना देऊ आणि अं, बाकीचे पैसे कोणत्या मार्गाने द्यायचे हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार बसून त्या बाबतीमध्ये निर्णय घेईल. केंद्रापर्यंत किमान जाणं तरी आवश्यक आहे.